रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
Check 1 2 3 4 check check check.
ठीक आहे. गेल्या 2-4 दिवसापासून सचिन वाजे, अनिल देशमुख आणि देवेंद्र फडणवीस हा जो काही महाराष्ट्रामध्ये वाद रंगलाय, खरं तर मूळ कारण याचं कोणाकडूनही स्पष्ट होत नाही. कोण सचिन वाजे? प्रत्येक जण आज सचिन वाजे, कोणी म्हणतं भाजपचा प्रवक्ता आहे, कोणी म्हणतं की बाकी इतर का याच्यामध्ये तो गुंड असल्यामुळे त्याच्या स्टेटमेंटला महत्व नाही. परंतु या महाराष्ट्राच्या सर्व जनतेला एकदा मी सांगू इच्छितो, हा सचिन वाजे जेव्हा निलंबित झाला त्या टायमाला उबाठा गटाला जो काही आमच्या त्या काळातल्या नेत्यांना जो काही पुळका आला होता, तो शिवसेनेचा उपनेता होता आणि तो सेना भवनमध्ये बसायचा. त्याला एक सन्मानाचं स्थान देण्याचं काम त्या काळामध्ये उबाठा गटाने केलं होतं, हे अनेकाला आणखी माहिती नाही. मग जसं सरकार आलं त्यावेळेला या सचिन वाजेला पुन्हा आपला मोहरक्या म्हणून सर्व्हिसमध्ये पुन्हा घेण्यात यावं यासाठी प्रयत्न कोणी केले? उबाठा गटाने. जेव्हा ह्या सर्व बाबी झाल्यानंतर ज्या महत्वाच्या होम डिपार्टमेंटच्या बैठका व्हायच्या, सचिन वाजेची पोस्ट तशी छोटी, परंतु या सर्व मोठ्या बैठकीमध्ये सचिन वाजे हा आवर्जून उपस्थित राहायचा. काय कारण होतं त्याचं? तर तो हे सगळ्याचा फीडबॅक हा उबाठांना द्यायचा.
आज ज्या सचिन वाजेवर आरोप प्रत्यारोप करतायत, प्रवक्ता म्हणल्या जात आहेत, तो आता खऱ्या अर्थानं ह्या दोघाही राजकीय पुढाऱ्यांच्या याच्यामध्ये आपला बळी जातो की काय, अशा भावनेतून त्यांनी आज स्वतःहून नार्को टेस्टची मागणी केली. मला वाटतं महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा हे खरं खोटं कळालं पाहिजे. तो जर नार्को टेस्टला तयार असेल, अनिल देशमुख या नार्को टेस्टला तयार होणार नाही, किती मागण्या करा तुम्ही. कारण की सर्व महाराष्ट्राला माहिती आहे, अनिल देशमुखाला माहिती की त्या काळामध्ये आपण बदल्याचं रेट कार्ड मंत्रालयामध्ये त्यांच्या डिपार्टमेंटच्या समोर कसं लावलं होतं. म्हणून भ्रष्टाचार केलाच नाही असं म्हणायला त्यांची हिंमत तेवढी होणार नाही, किंवा नार्को टेस्टच्या समोर जायला सुद्धा त्यांची हिंमत होणार नाही. म्हणून आता त्या सचिन वाजेची एकदा नार्को टेस्ट झाली पाहिजे. तो जर तयार आहे ना, तातडीने नार्को टेस्ट करा आणि एकदा कळू द्या. हे जे भोंगे भुंकतायत ना, यांनाही कळू द्या. तुम्हाला त्यांना ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. हा सचिन वाजे मुळामध्ये शिवसेनेचा उपनेता होता की नाही होता, तो सेना भवनमध्ये बसत होता की नाही होता, या प्रश्नाचं उत्तर द्या मग तुम्ही करत कोणी आणलं सर्व्हिसमध्ये, कोणी हिरेन शहाला मारायचा सुपारी दिली, कसा मेला हिरेन शाह, त्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व होतं, या सगळ्या बाबी ज्या आहेत एकदा स्पष्टपणे समोर जनतेच्या आल्या पाहिजेत. दरवेळेला तेच तेच उकरून काढून एकमेकावर आरोप करण्यापेक्षा सत्य परिस्थिती लोकांना कळाली पाहिजे, हे आमचं स्पष्टपणे मत आहे. संजय राऊत ठरल्याप्रमाणे सचिन वाजेचा माझा दुरान्वय संबंध नाही किंवा आम्ही त्याला ओळखत नाही, तो गुंड आहे, भाजपचा प्रवक्ता आहे, असं जे काही मूर्खपणाचं स्टेटमेंट देतोय, त्या सेना भवन मधल्या ती कॅबिन त्यांना कदाचित आठवत नसेल ज्या ठिकाणी सचिन वाजे बसत होता आणि महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा फोन करत होता, हे त्यांना माहीत नसावं. कारण की सेनेचा आणि संजय राऊतचा तसाही अर्थार्थी संबंध नाही. कमर्शियल असलेल्या माणसाला शिवसेनाच आणखी कळाली नाही, त्याला ह्या बाकीचा इतिहास मला वाटतं माहिती नसावा किंवा त्याची बुद्धी ही भ्रष्ट झाली असावी.
तुमच्या घरात आता सध्या प्रेस चालू आहे, त्यामुळे संजय राऊतांनी जो शब्द वापरला तो उच्चारायचा का नाही असा प्रश्न आहे, पण त्यांनी जो शब्द वापरला तुम्ही ऐकलाय की नाही माहिती नाही, पण असंवैधानिक शब्द वापरला काय?
संजय राऊतची त्याची लायकी काय? त्याचं तोंड जेव्हा उघडतं ना, त्याच्या तोंडातून फक्त घाणच पडते, हे महाराष्ट्राला माहिती. त्याच्याकडून तुम्ही अपेक्षा का करता? संजय राऊत हा चांगला बोलूच शकत नाही. त्याच्या तोंडात जी काही घाण आहे ना, तोच ते ओकू शकतो. म्हणून त्याच्यावर भाष्य करणं काही महाराष्ट्राला काही नवीन नाही, महाराष्ट्राला त्याची जाण आहे. पक्ष संपवण्यामध्ये आघाडीवर असलेला हा नेता स्वतः अशा आविर्भावात भाषण करतो की जसं का लोक महाराष्ट्रासाठी व्याकुळ आहे की काय. परंतु ह्या मूर्खांना हे माहित नाही की या तुमच्याच मुळे त्या पक्षाचं झालेलं वाटोळं आहे. त्या शरद पवारांना जे आज फिरावं लागतंय ना, त्यालाही कारणीभूत हेच आहेत. आणि काही दिवसानंतर हेच लोक यांना या संजय राऊतला जोड्याने मारल्याशिवाय राहणार नाही.
चांदीवाला आयोगानंतर कारवाई का केली नाही असा सवाल फडणवीस विचारतात महाविकास आघाडी.
प्रश्न असा आहे, चांदीवाल आयोग हा नेमला कोणी? महाविकास आघाडी. त्या टायमाला अहवाल सादर कोणी केला? चांदीवाल साहेबांनी. मग तुमच्याकडे जेव्हा अहवाल आला, मग जर अनिल देशमुख निर्दोष होते असं त्यांना अहवाल न पाहता कळतोय, तर मग तो अहवाल त्यांनी प्रसिद्ध का केला नाही, हा हे आमचं त्यांच्याला सवाल आहे. तुम्ही प्रसिद्ध करायला पाहिजे होता ना. का कुणाची वाट पाहत होता? का तुम्हाला त्या अनिल देशमुखाच्या हिस्स्यातला काय हिस्सा पाहिजे होता म्हणून तो अहवाल दबून ठेवला होता? हा प्रश्न त्यांच्यासाठी, शंका ही त्यांच्यावर जाते, शंका ही देवेंद्र फडणवीसवर जात नाही, ही शंका त्यांच्यावर उपस्थित होते. आपल्या एका सहकार्याला जो गृह खातं सांभाळतोय त्याच्या पॉझिटिव्ह जर त्याचा अहवाल आला असेल, चांगला अहवाल आला असेल, तर तुम्ही लपवला का? आणि जर अनिल देशमुखने त्या अहवालामध्ये मी निर्दोष आहे असं त्यांना वाटतंय, हे कशाच्या आधारे, हा सुद्धा प्रश्न आहे. म्हणून अहवाल लिहिला गेला होता की अहवालाला फक्त चांदीवाल साहेबाचं नाव लावून अहवाल आपल्या मर्जीने बनवला होता, परंतु तो सादर का केला नाही, तो उघड का केला नाही, हा प्रश्न त्यांनी त्या वेळेच्या मुख्यमंत्र्याला विचारला पाहिजे.
तर सध्या मनोज जरांगेवरती टीका होत आहे. टीका करताना अनिल बोंडे म्हणाले की देवेंद्र फडणवीसांवर भुंकण्यासाठी काही कुत्रे ठेवलेले आहेत, असं मनोज जरांगे यांना उद्देशून थेट बोलले.
हे बघा, मनोज जरांगे पाटलाचं जे आंदोलन चालू आहे ते त्यांच्या पद्धतीने चालू आहे आणि लोकशाहीमध्ये त्यांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा भाग आहे. म्हणून त्यांच्यावर मला वाटतं कोणत्याही प्रकारची टीका करण्याचं काही कारण सुद्धा नाही. त्यांनी किती उमेदवार उभे करावेत, राजकारण करावं की नाही करावं, निवडणूक लढवावी की नाही लढवावी, काय त्याच्या आंदोलनाला दिशा द्यावी, हा त्यांचा स्वतंत्र अधिकार आहे. आणि म्हणून त्या अधिकारावर त्यांनी केलेल्या भाष्यावर आपण भाष्य करणं मला वाटतं उचित नाही. लोकशाहीने बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने दिलेल्या अधिकाराचं जर ते पालन करून त्यांचं आंदोलन पुढे चालवत असतील तर मग त्याच्यावर उगाच टीका टिप्पणी करून आणखीन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये या मताचा आम्ही आहोत.
संजय राऊतांची दोन तीन स्टेटमेंट आहेत. देवेंद्र फडणवीस राजकारणातील कच्चा लिंबू आहे, त्याचा अहवाल कधीही सादर होऊ शकतो, म्हणून त्यांनी आमचं सरकार पाडलं.
देवेंद्र फडणवीस कच्चे लिंबू आहेत का पक्के लिंबू आहेत, परंतु तुम्ही राजकारणातली ती काळी बाहुली आहे ना घरासमोर लटकवलेली, ती आहे.